डोळ्यात मिरचीची पूड टाकून चाकूचा धाक दाखवीत प्रवाशांना लुटणाऱ्या एका टोळीचा पर्दाफाश करून त्यांना जेरबंद करण्याची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केली आहे. दरम्यान सदर प्रकरणातील अटक झालेल्या आरोपींकडून अशाच प्रकारच्या 9 गुन्ह्याची कबुली दिली असून अधिक तपासाकरिता त्यांना मंगरूळ दस्तगीर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. 5 एप्रिल 2024 रोजी निंभोरा बोडखा गावाजवळ फिर्यादी शेषराव नथुजी डोंगरे वय 66 वर्ष राहणार निंभोरा बोडखा हे मंगरूळ दस्तगीर येथून त्यांच्या गावी निंभोरा बोडखा येथे त्यांचे मोपेड वाहनाने जात असता अज्ञात आरोपितांना ट्रिपल सीट घेऊन फिर्यादी यांच्या वाहनाला मागील बाजूस धक्का देऊन खाली पाडले व फिर्यादी यांच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून चाकूचा धाक दाखवून नगदी 60,000 रुपये जबरीने हिसकावून नेले होते. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असता पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार यांच्या पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की शुभम गोपाळे राहणार गोकुळसरा तालुका Dhamngaon रेल्वे जिल्हा अमरावती हा पूर्वी भारत फायनान्समध्ये काम करीत होता. त्याची हालचाल सध्या संशयास्पद असून तो सध्या त्याच्या साथीदारासह पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर हद्दीतील ग्राम विटाळा येथे असल्याची गोपनीय माहिती मिळताच पथकाने ग्राम विटाळा येथे जाऊन आरोपी शुभम गोपाळे याचा शोध घेतला असता तो त्याचे 3 साथीदार रितिक गोपाळे वय 23 वर्ष राहणार गोकुळसरा, सागर पचारे वय 23 वर्ष राहणार बोरगाव निस्ताने, मंगेश ठाकरे वय 28 वर्ष राहणार मंगरूळ दस्तगीर यांना अटक केली. त्यांच्याकडून 3 मोटारसायकल आणि 4 मोबाईल असा एकूण 2,60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नमूद आरोपितांना जप्त मुद्देमालासह पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन मंगरूळ दस्तगीर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी विशाल आनंद, पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनात किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, नितीन चुलपार, मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, रवींद्र बावने, सागर धापड, चेतन गुन्हाने, रितेश वानखडे, निलेश देते यांनी केली आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamngaon railway.